नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मनसेच्या वतीने गोवंशीय जनावरांचे अवैध कत्तलखाने बंद करा, मशिदींवरील भोंगे काढावे या उपोषणास पाठिंबा. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व गोवंशीय जनावरांचे अवैध कत्तलखाने बंद व्हावेत, तसेच मस्जिदवरील सर्व भोंगे काढून टाकण्यात यावे यासाठी सुरू केलेल्या मढी सरपंच संजय मरकड व साधू महंतांनी सुरू केलेल्या यांच्या उपोषणस्थळी भेट देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला आहे. भविष्यातील हिंदुत्ववादी लढ्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायम आपल्या पाठीशी असल्याची भूमिका दर्शवली. यावेळी मनसे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, ॲडव्होकेट अनिता दिघे, महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतोष साळवे, शहर सचिव किरण रोकडे, उपशहर अध्यक्ष संकेत व्यवहारे, उपशहर अध्यक्ष प्रशांत जाधव, उपशहर अध्यक्ष संदीप चौधरी, उपाध्यक्ष आदी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर माननीय श्री संजय मरकड साहेब, सरपंच तथा मढी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष यांनी उपोषण, आमरण उपोषण इथे चालू केलेलं आहे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या कायद्याला धरून आणि एकदम अत्यंत अशा रास्त अशा मागण्या आहेत की या अहिल्यानगरमध्ये जो काही गो तस्करांचा उच्चार चालू आहे, जी गायींची हत्या होती, कत्तली केल्या जात आहेत. जर राज्य शासनाने कायदा केलेला आहे की गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, तो असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्या कत्तली इथं होत आहेत त्या कोणाच्या आशीर्वादाने होत आहेत? तर त्या कत्तली या पहिले बंद झाल्या पाहिजेत, ते कत्तलखाने जमीनदोस्त केले पाहिजेत की जेणेकरून परत <clears throat> त्या ठिकाणी कत्तलखाने हे उभारण्यात येऊ नयेत. तसेच जे गोवंश हत्येच्या <clears throat> गुन्ह्यात जे लोक सापडतील त्यांच्यावर मकोका अंतर्गत कठोरात कठोर कारवाई करून इथून पुढं कोणी गोमातेची हत्या करायचं धाडस करणार नाही असं पाऊल प्रशासनाने उचललं पाहिजे. तसंच दुसरा जो त्यांचा मुद्दा आहे की मशिदीवरील भोंगे, तर हा मुळात कायदा आहे, त्या कायद्याची फक्त तुम्हाला अंमलबजावणी करायची आहे. आम्ही घटनेच्या बाहेर जाऊन किंवा कायद्याच्या व्यतिरिक्त असे आमच्या अतिरेकी कुठलीही मागणी त्यात त्यांची पण नाही आहे. आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तीच भूमिका आहे. त्यावर माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा आदेश दिलेले आहेत की या मशिदींवरील जे कर्णकर्कश आवाजात वाजणारे भोंगे आहेत ते तात्काळ हटवण्यात यावे. तर आता नेमकं यांचं प्रशासनाचं घोडं इथं अडतंय कुठं?
तर माननीय संजय मरकड साहेबांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शब्द देतो की आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. तसंच वेळ जर पडली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांच्या लढ्यात आम्ही सहभागी होऊ आणि त्यांना जी लागेल ती मदत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.